नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास 1 व्यवसाय पुस्तिकेतील प्रकरण क्रमांक 1 Pranyanchi jivan kram संपूर्ण उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, दिलेल्या कंसातील योग्य शब्द निवडून गाळलेल्या जागा भरा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला संपूर्ण गाळलेल्या जागांची उत्तरे लिहून दिलेली आहे, व्यवस्थित सराव करा. प्रश्न क्रमांक 2 मध्ये तुम्हाला येथे चूक की बरोबर हे प्रश्न विचारलेले आहे. मी व्यवस्थित तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे लिहून दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक 5 मध्ये तुम्हाला येथे थोडक्यात उत्तरे लिहा विचारलेले आहे. मी येथे तुम्हाला व्यवस्थित संपूर्ण प्रश्नांची उत्तरे लिहून दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.